अनामिका मध्य प्रदेशातून दिल्लीच्या कॉलेजमध्ये आली होती आणि सुशांत राजस्थानमधून त्याच कॉलेजमध्ये शिकण्यासाठी आला होता. सुशांत एक साधा मुलगा होता, जो मुलींशी जास्त बोलत नव्हता आणि इतर कोणासोबत जास्त घेणदेण ठेवत नव्हता. अनामिकाला सुशांतबद्दलची ही गोष्ट खूप आवडते आणि ती कोणत्या ना कोणत्या निमित्ताने सुशांतसोबत बोलण्याचा प्रयत्न करते. अनामिका दिसायला खूप सुंदर होती आणि काही वेळात सुशांत आणि अनामिका यांची मैत्री झाली. सुशांतला हळूहळू अनामिका आवडू लागते. दोघेही कॉलेजमध्ये संपूर्ण दिवस बोलतात, त्यांच्या आवडीनिवडी शेअर करतात आणि काही काळानंतर ते खूप चांगले मित्र बनतात. सुशांतच्या आयुष्यात यापूर्वी एकही मुलगी आली नव्हती, तर अनामिकाला आधी मित्र होते आणि ती सगळ्यांशी बोलायची. सुशांतला मात्र हे आवडायचे नाही. एक दिवस बोलत असताना सुशांत अनामिकाला त्याच्या भावना सांगतो. अनामिका त्याच्याकडे एक दिवसाचा वेळ मागते आणि म्हणते, मी तुला उद्या उत्तर देईन. अनामिकाला वाटते की सुशांत जेव्हा कॉलेजमध्ये आला तेव्हा तो फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचा, पण आता त्याचे संपूर्ण लक्ष माझ्याकडे आहे. मी जर आता त्याच प्रेम स्वीकारलं तर तो त्याचा अभ्यास विसरून फक्त माझ्यावरच लक्ष केंद्रित करेल. हे सर्व विचार अनामिकाच्या मनात येतात आणि दुसऱ्या दिवशी अनामिका सुशांतला नकार देते आणि म्हणते की मी फक्त तुला माझा मित्र मानते, आणखी काही नाही. मी इथे अभ्यास करायला आली आहे. आपण फक्त चांगले मित्र राहू शकतो. सुशांत मैत्रीसाठी नकार देतो आणि अनामिकाला खूप समजावतो, पण अनामिका त्याचं काही ऐकत नाही. याचं सुशांतला खूप वाईट वाटतं आणि तो अनामिकाशी बोलणं बंद करतो आणि काही दिवस कॉलेजलाही येत नाही. आता अनामिकाला विसरून तो पूर्णपणे अभ्यासावर लक्ष केंद्रित करतो. त्यानंतर तो कोणाशी जास्त बोलत नव्हता किंवा कोणाच्या जास्त संपर्कातही राहत नव्हता. सुशांत कॉलेजमध्ये टॉप केलं होत आणि त्याला पहिली नोकरीही मिळाली. 2-3 वर्षे उलटून जातात, पण सुशांतला अनामिकाबद्दल माहिती नसते आणि अनामिकालाही सुशांतबद्दल काहीच माहिती नसते. काही काळानंतर सुशांत त्याची कंपनी सोडून एका नवीन कंपनीत जॉईन होतो, ज्यामध्ये त्याची पोस्ट पूर्वीपेक्षा खूप चांगली असते आणि त्याचा पगारही दुप्पट असतो. सुशांत पहिल्या दिवशी ऑफिसला जातो तेव्हा त्याला कळते की अनामिका या ऑफिसमध्ये त्याची ज्युनियर आहे.
तो तिच्याकडे अजिबात लक्ष देत नाही आणि त्याच्या कामात व्यस्त राहतो. हे काही दिवस चालते, पण दोघेही एकमेकांना आधीच ओळखत होते आणि एक दिवस दोघांनाही एका प्रोजेक्टसाठी एकत्र जायचे असते. प्रोजेक्ट संपल्यानंतर सुशांत आणि अनामिका एकमेकांशी अनिच्छेने बोलू लागतात. अनामिका सुशांतला समजावून सांगते की तिने त्याला का नकार दिला होता. सुशांतला अनामिकाचा मुद्दा समजतो आणि ते पुन्हा घट्ट मित्र बनतात. संपूर्ण ऑफिसमध्ये त्यांच्या मैत्रीची चर्चा सुरू असते. काही दिवसांनी सुशांत अनामिकाला जेवायला घेऊन जातो आणि तिथे पुन्हा त्याचे प्रेम व्यक्त करतो. यावेळी अनामिकाला सुशांतला नकार द्यायचा नसतो, पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता, कारण तिचे काही दिवसातच लग्न होणार असते. अनामिका सुशांतला तिच्या लग्नाबद्दल सांगते. यावेळी सुशांत पूर्णपणे दुःखी होतो आणि काहीही न बोलता तिथून निघून जातो. अनामिका तेथून घरी गेल्यानंतर रात्री विचार करते की तिला सुशांतपेक्षा चांगला मुलगा कधीच मिळणार नाही. तिने ठरवले की उद्या ती सुशांतला लग्नासाठी हो म्हणेल आणि तिच्या आईवडिलांनाही राजी करेल. अनामिका दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेल्यावर तिला कळते की सुशांत ऑफिसमधून निघून गेला आहे आणि तो कंपनीत परत येणार नाही. निघताना सुशांत अनामिकाला एक पत्र लिहितो. त्या पत्रात असे लिहिले होते की, ज्या दिवसापासून तुला पाहिलं त्या दिवसापासून माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी तुला माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. तू जिथे असशील, ज्याच्या सोबत असशील, आनंदी राहा, एवढीच इच्छा. आता मी आयुष्यात दुसऱ्या कोणावरही प्रेम करू शकणार नाही. मी नेहमीच तुझ्यावर प्रेम केले आणि फक्त तुझ्यावर प्रेम करत राहणार. माझ्या आयुष्यात येणारी तू पहिली आणि शेवटची मुलगी आहेस. आता ना माझ्या आयुष्यात कोणी येणार आहे ना मी कोणाला येऊ देणार आहे. आता मी फक्त तुझ्या आठवणीत राहीन. आजच्यानंतर मी आयुष्यभर माझा चेहरा तुला कधीच दाखवणार नाही. मी फक्त देवाला प्रार्थना करतो की तू जिथे कुठेही असशील सुखी राहा आणि तुझ्या लग्नासाठी शुभेच्छा. अनामिका सुशांतला शोधण्याचा खूप प्रयत्न करते, पण अनेक वर्षानंतरही तिला सुशांत मिळत नाही. त्यानंतर तिला आईवडिलांच्या पसंतीच्या मुलाशी लग्न करावे लागते. अशा रीतीने दोघेही एकमेकांपासून कायमचे दुरावतात आणि एकमेकांच्या विरहात दुःखाने आयुष्य जगतात. तर मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.